नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
मॉडेलिंगमध्ये आपण लूप कमांडचा उपयोग बघूया. हे काढण्यासाठी आपल्याला ऑब्जेक्ट पहिले टू डी मध्ये ड्रॉ करून घेऊया. हा एक सर्कल आहे, त्यानंतर आणखी एक सर्कल, असे तीन प्रकारचे सर्कल आपण ड्रॉ करून घेऊया. हे बघा, आता हे सर्कल आपले एकाच प्लेन मध्ये ड्रॉ झाले आहे. या आपल्याला या सर्कलला वरती नेण्यासाठी यावर क्लिक केले, या अरोने आपण क्लिक केल्यावर हा सर्कल वरती जातो. हे बघा, नंतर एस्केप, या सर्कलला क्लिक केले, या सर्कलच्या झेड डायरेक्शन वरती नेलं, क्लिक केल्या, जिथे जेवढा डिस्टन्स पाहिजे तो टाकून मग क्लिक करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपले डिस्टन्स आपण दिले आहे. आता एक्सक्लूड लूप कमांडचा उपयोग करूया. हा एक, हा एक सर्कल आणि हा एक, अशा प्रकारे, आणि एंटर केलं, क्रॉस सेक्शन ओनली. हे बघा, हा आपला थ्री डी ऑब्जेक्ट तयार झाला आहे.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCADमधील प्लेलिस्ट पहा. सबस्क्राईब करा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.